लोकसभेच्या निकालानंतर आता सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. चंद्राबाबू नायडू यांच्यासह नितीश कुमारांनी भाजपसमोर अनेक अटी ठेवल्याची माहिती आहे. त्यांच्या अटी नेमक्या काय आहेत, भाजप या अटी मान्य करणार का, पाहुयात या रिपोर्टमधून.
अब की बार सरकार मागण्यांनी बेजार. चंद्राबाबू नितीश कुमारांच्या अनेक अटी. मंत्रिपदांसह लोकसभा अध्यक्षपदावरही दावा.
बीजेपी को तीन सौ सत्तर सीट और एनडीए को चार सौ पार और एनडीए को चार सौ पार।
लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी एनडीएने चारशे पारचा नारा दिला, मात्र भाजपला मित्रपक्षांसह तीनशेचा आकडाही गाठता आलेला नाहीये. एकट्या भाजपला दोनशे चाळीस वर रोखण्यात इंडिया आघाडीला यश आलंय. स्वबळावर सत्ता स्थापन करणं अवघड झाल्यानं सरकार बनवण्यासाठी आता भाजपला एनडीएतल्या मित्रपक्षांची गरज लागणार आहे. मात्र सत्ता स्थापनेआधीच चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांनी भाजप नेतृत्वापुढे अनेक अटी ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चंद्राबाबू नायडू यांनी काय अटी ठेवल्यात त्यावर नजर टाकूयात. आंध्रात टीडीपीचे सोळा खासदार विजयी झाले. टीडीपीकडून नऊ कॅबिनेट मंत्रिपदांची मागणी करण्यात आली आहे. लोकसभेचं अध्यक्षपद मिळावं अशी ही मागणी चंद्राबाबू नायडूंनी केली आहे. मंत्रिपद पदरात पाडून घेण्यासाठी टीडीपी दबाव तंत्राचा वापर करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर नितीश कुमारांच्या जेडीयूने देखील भाजप नेतृत्वासमोर अनेक अटी ठेवल्या. बिहारमध्ये जेडीयूचे बारा खासदार विजयी झाले. जेडीयूने तीन मंत्रिपदांची मागणी केल्याची सूत्रांची माहिती आहे. रेल्वे, अर्थ आणि कृषी खात्यासाठी जेडीयू आग्रही असल्याचं समजतंय. याशिवाय अग्निवीर योजना रद्द करण्याची प्रमुख मागणी जेडीयूने केली आहे. बिहार राज्याला विशेष दर्जा देण्याची देखील जेडीयूची मागणी आहे.
अग्निवीर योजना को लेकर के मतदाताओं के एक हिस्से में नाराजगी रही है। हमारी पार्टी चाहती है कि विस्तार से उन कमियों खामियों को दूर किया जाए जिसको लेकर के जनता ने सवाल उठाए। कोई कोई प्री कंडीशन नहीं है, अनकंडीशनल सपोर्ट है, लेकिन बिहार को विशेष राज्य का दर्जा दिया जाए।
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं स्वबळावर मॅजिक फिगर गाठली होती. त्यामुळे भाजप देईल ते मंत्रिपद घेण्याशिवाय एनडीएच्या मित्रपक्षांसमोर पर्याय नव्हता. मात्र या निवडणुकीत मित्रपक्षांच्या मागण्यांनी बेजार होण्याची वेळ भाजपवर आल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.